जय महाराष्ट्र कुठे बघायचं कळत नाहीये कारण चारी बाजूला आपण सगळेच इथे उपस्थित झालेला आहात आशीर्वाद द्यायला आलेला आहात जरा खर खरं तर अरे बापे पन्नास खोके पन्नास खोके आपण हे बोल शांत होतो आणि गद्दार लोकांना अशी काही मिरची लागते दिवसल्यासारखा होत त्यांना पण ते बरोबर जागी मिरची पण वाया घालवू नका काय आज आपण सांगत होतो मार्गदर्शन वगैरे मी बिलकुल मार्गदर्शन करायला आलेलो नाहीये मी आज फक्त एवढंच तुम्हाला विचारायला आलेलो आहे की तुम्ही लढायला तयार आहात की नाही कारण जरा ऐका कारण जी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे जे काही वातावरण आपण पाहतोय आजूबाजूला आपल्याला वाटत होतं की खोके सरकार बसलेलं आहे खोके सरकार आहे धोके सरकार आहे पण चिंदी चोरांचं पण सरकार ह्या महाराष्ट्रात भाजपाने आपलं डोक्यावर बसवलेलं आहे साधारणपणे एक सरकारची धाक असायला पाहिजे सरकार म्हटल्यानंतर सरकारची भीती असायला पाहिजे पण गद्दारांचंच सरकार म्हटल्यानंतर चोरांचं सरकार म्हटल्यानंतर आपण पाहतोय की सगळीकडे गुंडाराज पसरलेला आहे बरोबर ना काल पर्वाकडे झालं आहे तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं असेल गोळी काही साध्या सुध्या माणसाने घातली नाही कोणी घातली गोळी आमदारांनी घातलेली गोळी आहे कोणाच्या कॅबिन मध्ये घातली गोळी पोलीस स्टेशन मध्ये बसून आणि नंतर त्या आमदारांनी भाजपच्या आमदारांनी व्हीवर येऊन सांगितलं की का गोळी घातली ते ठीक आहे आता जे काही न्यायालयात व्हायचं ते होणार आहे सीसीटीव्ही मध्ये जे पकडलं ते पकडलेलं आहे आमदारांनी जे काही सांगितलं की कशामुळे का त्यांना राग आला का त्यांचं संतुलन गेलं हे सगळं सांगितलेलं आहे पण आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की दोन्ही बाजूनी ही जी गुंडगर्दी चाललेली आहे चिंदी चोरांचं जे राज्य आहे हे तुम्ही उलटून लावणार की नाही पळून लावणार की नाही आज तुम्हाला विचारायला आलोय कारण ह्याच्यात ऐका ऐका ह्या सगळ्या पूर्ण कारणाम्यामध्ये असं नका वाटून घेऊ की बदनाम होतं तर नुसतं भाजप होतंय किंवा मिंदे होत आहेत मिंदे तर मिंदेच आहेत त्यांना बदनाम असून करायची गरजच नाहीये त्यांचं नाव मुळात मिंदे झालेलं आहे गद्दार झालेलं आहे पण ह्याच्यात बदनाम आपला महाराष्ट्र होत आहे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे आज महाराष्ट्रातल्या बातम्या काय आहेत प्रत्येक ठिकाणी जे तिन्ही पक्ष सत्ताधारी पक्ष आहेत दोन पक्ष चोरलेले आणि एक भाजप प्रत्येक दिवशी तुम्ही बघताय की आज अमुक गुंडाची भेट घेतली तमुक गुंडाची भेट घेतली प्रत्येक दिवशी एक कोणी कोणाला गोळी करत आहे कोण कुठचा गुंड बेलवर बाहेर येतोय कोण मंत्रालयात जाऊन रील काय बनवत आहे आणि हे सगळं झाल्यानंतर आपण नुसतं जनता म्हणून शांत बसायचं आणि पाहत राहायचं हे किती दिवस सहन करायचं जे कोणी आत्ता पण मी येत होतो असं वाटायला लागलेलं ला आहे की घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचे होर्डिंग महापालिका काही बघतच नाही आहे म्हणजे आपले कोणाचे होर्डिंग लावले की उद्याच महापालिका येते किंवा रात्रीच महापालिका येते आणि काढायला लावते सांगता हायकोर्टाची ऑर्डर आहे मग ही ऑर्डर या गद्दारांना काही लागू नाही आहे खरं तर आपण पाहत असाल जाऊ दे जाऊ दे जे चालत चालू द्या ना त्यांना कोणाला सतवू नका चालू द्या रस्ता द्या जे चालत चालू द्या त्यांना कोणाला अडवू नका आपलं मिंदे सरकार नाही अडवणूक करण्यासाठी <laughs> पण आज आपण पाहत असाल जे वातावरण आहे जे वातावरण आहे सगळीकडे मी येताना बघत होतो मी आणि राजन विचारे साहेब आम्ही ठाण्यातून येत असताना प्रत्येक पोलवर प्रत्येक पिलरवर प्रत्येक बॅनरवर सगळीकडे आणि आता नवीन एक पोस्ट सापडली आहे हे चेहऱ्यावरच टेन्शन दिसायला लागलेलं आहे पण हे सगळं किती योग्य आहे कारण तुम्ही आजूबाजूचे त्यांचे चेहरे बघा कुठला ना कुठला कुट्रा, कॉन्ट्रॅक्टर असतो कुठचा तरी कुठचा कॉन्ट्रॅक्टर घेऊन घेतलेला असतो गुंडा असतो चिंदी चोर असतो हे कॉन्ट्रॅक्टर स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात चिंदी चोरांना स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात गुंडाना होर्डिंग लावायला सांगतात पण हे होर्डिंगचे पैसे येतात कुठून बॅनरचे पैसे येतात कुठून कधीतरी ईडी त्यांच्या घरी जाणार आणि विचारणार आहे का ईओडब्ल्यू त्यांच्या घरी जाणार आणि विचारणार का महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज विचारतोय तुम्ही त्यांचे बॅनर उतरवणार आहात का जरी ते घटनाबाह्य मुख्यमंत्री असले तरी तुम्ही त्यांचे बॅनर उतरण्याची हिंमत दाखवणार आहात का तर आणि तरच तुमचा न्याय आणि तुमचा कायदा चालत आहे नाहीतर तुमचा कायदा आहे तरी कुठे हा प्रश्न पडायला लागलेला आहे आम्हाला कायद्याचा धाक दाखवता आहे ना आम्ही पण लढतोय आम्ही लढत आहोत तर ह्या संविधानासाठी लढत आहोत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान लिहिलेलं आहे त्याचसाठी लढत आहोत आणि त्यासाठी लढत राहणार पण गेले दोन वर्ष मी पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक आहेत त्यांना हैराण केलं आहे त्यांचे धंदे बंद कसे होतील त्यांचे धंदे गुजरातला कसे पाठवले जातील ह्याच्यावर विचार होतो आहे जे कोणी छोटी मोठी दुकानं चालवतात हॉटेल चालवतात त्यांच्याकडे यांचे एजंट जातात कलेक्शनसाठी जातात पैसे घेण्यासाठी जातात आणि जर कोणी काही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर न्यायाला घाबर घाबरले नाहीत कायद्याला घाबरले नाहीत पोलिसांना घाबरले नाहीत तर त्यांच्या दारी हे चिंदीचोर आणि गुंड पाठवायला लागतात कितीतरी कितीतरी या महाराष्ट्रात अशा घटना झालेल्या आहेत गेल्या दीड वर्षामध्ये मोजून तुम्हाला दाखवायचं तर किती आता ही कल्याणची घटना घडली ती झालीच आत्ताच आमचे माजी नगरसेवक अभिषेक गोसाळकर बातमी आली की त्याच्यावर फायरिंग झालेलं आहे आत्ता पाच वाजता माझ्यासोबत मातोश्रीवर बैठक करून गेलं आम्ही होतो खोत साहेब आपण देखील भेटलात ना हे सगळं होत असताना आपल्या त्या ताई ठाण्यामध्ये आठवतो त्यांच्या पोटात लात मारली होती आपण महामोर्चा काढला होता शिंदे ताई रोशनी ताई शिंदे का मारलं तिला का गुंडगर्दी झाली तिथे कारण तिने एक पोस्ट या घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्र्यांच्या विरोध टाकली म्हणून त्या ताई आय व्ही एफ चे ट्रीटमेंट घेत होत्या कसे ते गुंड तिच्या घरी घुसले कशा लाथ्या मारल्या तिच्या पोटात हे सीसीटीव्हीवर आलेलं आहे पण कारवाई काही झाली का, का पुढे कोणाला पकडलं पुढे नाही पकडलं परवाकडे कोल्हापूरचा एक व्हिडिओ आला एक मुलगी हात जोडून विनंती करते की मारू नका मारू नका तिच्या आई वडिलांना मारतायत तिला मारतात तिकडचाच एक गद्दार नाव माहिती असेल तुम्हाला बरोबर आहे ना।, ना ते घरात जाऊन महिलेला मारतात मुलीला मारतात आईवडलांना मारतात त्यांचा फ्लॅट त्यांना पाहिजे म्हणून पण कारवाई झाली नाही झाली मुंबईमध्ये माहीममध्ये की करा करा लाईट बंद केलं तरी चालतील आपली रोषणाई काफी आहे काय बघा घाबरले <laughs> काय नाव आदित्य असल्यामुळे खोट्या लाईटची गरज नाही आपल्याला सूर्य आहे नाव पण असंच माहीममध्ये एका गद्दार आमदारांनी आपल्या गणपती बाप्पाची मिरवणूक चालली होती आणि त्या मिरवणुकीत बंदूक काढली ठीक आहे उद्धव साहेबांनी माझ्या नावाने शिव्या दिला ठीक आहे ते आमचं टॉनिक आहे गद्दार जेव्हा आम्हाला शिव्यात देतात बरं वाटतं काहीतरी आपण चांगलं केलं पण त्यांनी आपल्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर बंदूक धरली पोलीस स्टेशनमध्ये त्यांना जेव्हा नेलं पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केलं तो रिपोर्ट तयार आहे पण तो रिपोर्ट अजून सादर झालेला नाही आहे विचार करा तुम्ही त्या माणसावर कुठचे गुन्हे टाकायला पाहिजे होते आज हे सरकार आपल्याला हिंदुत्व शिकायला निघालेलं आहे हिंदुत्व हिंदुत्व आपल्याला शिकवायला निघालेलं आहे गणक गणपती बाप्पा काही हिंदू धर्माचे देव नाही आहेत ती जी मिरवणूक होती ती हिंदू लोक नव्हते त्याच्यात मग जर कुठचीही व्यक्ती कुठच्याही धर्माची असो कुठच्याही जातीची असो त्यांनी जर बंदूक रोखली जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांवर फायरिंग केलं तर त्याच्यावर अतिरेक्यांचा यु ए पी टाकायला पाहिजे की त्यांना माफ करून त्यांचं प्रमोशन झालं पाहिजे तुम्ही सांगा तुम्ही काय कराल अतिरेक्यांचा कायदा लागला पाहिजे ना ह्या निर्लज्ज सरकारनी मिंधेंनी त्यांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचं अध्यक्ष केलेलं आहे हे हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे असलं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे हे खोटं बोलणारे लोक आहेत हे रावणाचं हिंदुत्व आहे आपलं रामाचं हिंदुत्व आहे आणि हा फरक आहे आपल्या दोघांमध्ये तुम्हाला आजच सांगतो मी आजच सांगतो मी त्या आमदाराला त्या गद्दार आमदाराला मी सांगतो तुम्ही आमदार व्हाल की नाही व्हाल ही जबाबदारी आमची कन तुम्हाला विधानभवनाची पायरी चढू देणार नाहीच पण येणारं महाराष्ट्रातलं सरकार हे आमचं आहे आपलं आहे आणि आज ह्या मंचावरनं पण त्यांना सांगत आहे त्या माहीमच्या गद्दार आमदाराला की तुमच्यावर अतिरेक्यांचा कायदा टाकणार म्हणजे टाकणारच <laughs> वातावरण जे चाललेलं आहे महाराष्ट्रात बनवत चालले आहेत आत्ताच मी बघितलं भाजपचं कुठच्या नगरसेवक गोळीबार झालेला आहे जळगावमध्ये म्हणजे कोण कोणाची बंदूक आहे कोण गोळी चालवत आहे कोण अटक होत आहे काही कळत नाही आपल्याला कितीतरी असे उल उदाहरणं आहेत कितीतरी उदाहरणं द्यायची जी महाराष्ट्र बदनाम करत चाललेली आहेत पण ही जी टोळी आहे मंत्रालयात बसणारी ही टोळी आपल्याला बदनाम करत चाललेली आहे आज कालकडे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल पुण्यामधला एक व्हिडिओ आहे सगळ्या त्या गुंडांची परेड लावलेली आहे दिंड काढली त्यांची बरोबर आहे बघितली ना तुम्ही सगळ्यांनी आता तुम्ही मला सांगा खरं हे सगळे गुंड जेलमध्ये असायला पाहिजे तो बोलवून घेऊन परेड करत कशासाठी हेच हेच गुंड जाऊन मंत्रालयात जाऊन रील बनवतात व्हिडिओ बनवतात आणि जेव्हा काही गडबड होते तिथे जे पोलीस आपले असतात ते अंगावर गोळ्या घेतात ते पहिली लाईन ऑफ डिफेन्स असते असती पण आज चित्र हे झालेलं आहे की जर ह्या जिल्ह्यामध्ये अशी गुंडांची किंवा चिंदी चोरांची पक्ष चोरांची जर दिंड काढायची झाली परेड काढायची झाली तर कोणाची हिंमत नाही होणार कारण रांगेत माहिती आहे कोण पहिलं येईल <laughs> तुम्ही सांगा आज मी तुम्हाला सांगतोय ह्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती झालेली आहे तुम्ही आपला महाविकास आघाडी सरकारचा काळ बघा आणि आत्ताचा काळ बघा महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये आपण एकसुद्धा जातीय दंगल होऊ दिली नाही धर्माधर्मामध्ये वाद होऊ दिले नाहीत जातीमध्ये वाद होऊ दिले नाहीत जिल्ह्यांमध्ये वाद होऊ दिले नाहीत चोरांची टोळी असेल गुंडांची टोळी असेल कुठेही फिरू दिलं नाही सामान्य माणसाला हैराण करू दिलं नाही पण आज जे दीड वर्षात जे वातावरण झालेलं आहे एक दोन तीन चार पाच कितीतरी अशा गोष्टी मोजून दाखवू शकतो मुळात ज्या मंत्रिमंडळात असे मंत्री बसतात ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत महिलांवर अत्याचार करण्याचे आणि जे मंत्री महिलांना शिवीगाळ करू शकतात हे कॅबिनेटमध्ये मंत्री बसल्यानंतर तुम्ही ह्या मंत्रिमंडळाकडून अपेक्षित तरी काय करू शकता अजून आहेत एक दोन कितीतरी आहेत प्रत्येक जण प्रत्येक जणाचे कोणाचा एक व्हिडिओ येतो कुठून परवाकडे काही क्लिप निघालेले आहेत पण हे सगळं जे भयंकर आणि भयानक प्रकार सुरू आहे घाणेडा प्रकार सुरू आहे ह्याला आपल्याला आता बदलायचं आणि बदलायला लागणारच कारण ज्या राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती ढिली असते तिथे उद्योगधंदा येत नाही उद्योगधंदा आला नाही तर रोजगार येत नाही रोजगार आला नाही तर आपण काय करणार जाणार तरी कुठे गुजरातला हे उद्योग घेत आहेत तिथे पण आपल्या तरी तिकडचे इकडच्या मराठी माणसाला एकाही महाराष्ट्रातल्या माणसाला गुजरातमध्ये नोकरी मिळणार आहे का तुम्ही मला सांगा नाही मिळणार आहे पण हे चित्र जर बदलायचं असेल तर तुम्हाला सगळ्यांना एकत्र येणं लागणारच मी ऐकत आहे की हा मतदारसंघ काही सर्वे घेत आहेत सतत सर्वे चाललेले आहेत <laughs> बरोबर आहे महाराष्ट्र आपला आहे पण आज तुम्हाला सांगतो सर्वेमध्ये अजूनही मला अजून एक गोष्ट कळली ती म्हणजे जे आत्ताचे विद्यमान गद्दार खासदार आहेत ना जे मला कोल्ड कॉफी द्यायचे मला येताना मी तेच विचारत होतो कोल्ड कॉफी आज देणार तरी कोण मला सँडविच तरी देणार कोण नाही मी ऐकलं ते लढणारच नाहीत यावेळी त्यांना आज चॅलेंज देतोय हिंमत असेल तर कल्याण मधून लढून दाखव आणि जिंकून दाखवाच कारण इथून जिंकणार इथून जिंकणार तो शिवसैनिकच आणि आपला जिंकणार आपल्याला हेच वातावरण मला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे हे जे गद्दारीचं वातावरण आहे गँगस्टरचं वातावरण आहे जर तुम्ही पाहत असाल जे मी सांगत होतो पोलिसांची पण परिस्थिती अशी बिकट करून ठेवलेली आहे विचारे साहेब परवा जो फुटेज बाहेर आलो ना पोलीस स्टेशनमधलं जे फायरिंगचं तसं मग माहीममधलं फुटेज, फुटेज असून का बाहेर नाही आलं माहीममध्ये पण अशाच आमदारांनी बंदूक चालवली होती गोळी चालवली होती पण तिकडचं फुटेज बाहेर नाही आले एक तर भाजपची इथे गळचेपी करत आहेत मी भाजपच्या पण आज कार्यकर्त्यांना विचारतो इथे काही आले असतील आर एस एसचे काही कार्यकर्ते असतील की जे भाजप तुम्ही बांधायला निघाले होतात गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रामध्ये मग पुणे जिल्ह्यात असेल कल्याणमध्ये असेल ठाण्यामध्ये असेल जो भाजपसाठी तुम्ही विचार करत होता जे स्वप्न बघत होतात त्याचं आता नक्की झालं तरी काय इथे मी जेव्हा जेव्हा यायचो आपलं सरकार पण असताना पिता हेच खेळ चालायचे की आता ते कोण डोंबिवली मधले आमदार आहेत जे मंत्री झालेत हा बरोबर आहे ना मंत्री झालेत आता आपल्या सरकारच्या वेळी एवढं हिंचक चालायचं की आता ह्यांचा फंड आपण कॅन्सल केला एवढे गल्ल्यांसाठी फंड घेतलेला ह्या कामांसाठी फंड घेतला पाचशे कोटी आपण त्याचे रद्द केले अमुक माणूस त्याचा फोडला तमुक अमुक माणूस त्याचा फोडला आज मी त्या भाजपच्या आमदारांना खासदारांना मंत्र्यांना आणि सगळ्यांना विचारतोय की इथे भाजपची गळचेपी होते की नाही बरोबर आहे <laughs> स्वतःच अंगावर खेचून घेतलेलं आहे त्यांनी आणि तसंच पुण्यामध्ये झालेलं आहे पुन्हा दहा वर्ष पुणे जिल्हा त्यांनी बांधला राष्ट्रवादीशिवाय लढले राष्ट्रवादीच्या विरोधात लढले आणि आता पालकमंत्री कोण बसवले तिथे मग कशासाठी तुम्ही लढत आहात कोणासाठी तुम्ही लढत आहात महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी हे चित्र बेकार होत चाललेलं आहे एवढं भयानक होत चाललेलं चित्र की आपल्या राज्यामध्ये नवीन उद्योजक विचार करत आहेत की आपल्या राज्यात उद्योग आणायचं की नाही कारण जर गँग लीडरच मुख्यमंत्री म्हणून जर बसले असतील तर तुम्ही जाणार कोणाकडे आणि न्याय कोणाकडे मागणार खर तर ताकद पहिली पोलिसांना दिली पाहिजे हे hey, सगळे जे गँगस्टर इकडे तिकडे फिरायला लागले मंत्रालयापर्यंत पोहोचायला लागलेले आहेत जर मुख्यमंत्र्यांमध्ये धमक असेल ना तर सांगा शूट साईट जिथे दिसेल गँगस्टर तिथे मारा तर इथे नागरिकांना कोणाला स्वतःला गेलं नाही पाहिजे मला आठवण होते माझ्या आजोबांची वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची तेव्हा पण असेच गँगवर सुरू झाले होते आणि महाराष्ट्र जर साफ केला असेल तर त्या एका व्यक्तीने साफ केला आणि सुरक्षित केला पण ज्या राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदार पोलिसांना कानाखाली मारतो हे टी व्हीवर दिसतं पण त्या आमदारावर कारवाई नाही होत ज्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतात पण तिथे काही कारवाई होत नाही जे आमदार महिलांना शिवीगाळ करतात जे मंत्री शिवीगाळ करतात खरं तर त्यांना गेट आऊट करायला पाहिजे होतं त्या मंत्र्यांना अजूनही तुम्ही मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे आणि जे पक्ष बिल्किस बानोवर जे अत्याचार करतात ती महिला कुठच्याही जातीची असो कुठच्याही धर्माची असो पण जर तुम्ही कोणावरही अत्याचार केला फासावर चढवलं पाहिजे त्याला सोडून तुम्ही त्याच्या गळ्यात हार घालता अशा पक्षाकडून आणि अशा सरकारकडून आपण अपेक्षित तरी काय करायला पाहिजे न्यायाची अपेक्षा करायची कायद्यासभेची अपेक्षा अपेक्षा करायची किती दिवस आपण असं गप्प बसणार किती दिवस आपण शांत राहणार जो राग आहे तो मनात तुमचा आहे की नाही की आपला महाराष्ट्र बदनाम होतोय हा राग तुमच्या मनामध्ये आहे की नाही तुम्हाला कुठेतरी दुःख वाटत आहे की नाही की जो महाराष्ट्र आपला सुजलाम सुफलाम होत होता जो महाराष्ट्र एका सुवर्ण काळाकडे आपण नेत होतो तो महाराष्ट्र बदनाम होत चाललेला आहे काळे अंधकार दिस दिवस दिसायला लागलेले आहेत ला हे तुम्हाला दुःख कुठे ना कुठेतरी देतं की नाही कारण आजपासून आपल्याला एक निश्चय करायचा आहे निर्धार करायचा आहे की आता जे जिंकतील नगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपासून ते दिल्लीपर्यंत दिल्ली ते गल्ली जे आपण निवडून देऊ नागरिक म्हणून ते महाराष्ट्र हिताचेच आमदार खासदार आणि आपण ग्रामपंचायत सदस्य निवडून दिले पाहिजेत नगरसेवक तसेच निवडून दिले पाहिजे आज इथे सगळ्यांनाच मला पेटून आणि बघून बरं वाटत आहे की तुम्ही सगळे इथे निडरपणे लढत आहात ही जिद्द आपल्याला दिसायला पाहिजे विचारे साहेबांबद्दल कौतुक करायचं तर किती करायचं था? ठाण्यात त्यांचा जो लढा सुरू आहे आणि आपण सगळेच इथे म्हणजे सगळेच अगदी आपण पण या पुढे तडीपारीपासून सगळं सहन करून लढत आलेला आहात पण हेच हे, हे सगळे वाघ आहेत आपले आणि ह्या वाघांवर अजूनही प्रेशर टाकलं जात आहे आज बघा वायकर साहेबांवर प्रेशर टाकलं जात आहे की तुम्ही भाजपात या मिंदेंमध्ये जा नाही तर तुम्हाला आठ टाकू रविवारपर्यंत जा नाही तर तुम्हाला आठ टाकू हे ई डी आय टी सीबीआय यांचे जे मित्र पक्ष आहेत ना भाजपाचे हे सगळे त्यांच्यावर दबाव टाकायला लागलेले आहेत राजन साळवी साहेबांवर टाकतात किशोरी त्यांवर टाकत आहेत आणि जिथे असे दबाव टाकले जात नाही तिथे गुंड पाठवून नागरिकांना लोकांना सामान्य नागरिकांना हैराण केलं जात आहे पण आपण घाबरणारे नाही आहोत ना आपण झुकणारे नाही आहोत आपलं नाव महाराष्ट्र आहे हे आपण जत्ता केलं ठरवलं तर छत्रपती शिवरायांचं महाराष्ट्र समोरून कितीही मोठे हे महाशय आले महाशक्ती आली तरी ताकद आपल्यात आहे ता की निवडणूक ज्या मिनिटाला इथे येईल आपल्याकडे आपल्या दारात हजर होईल तेव्हा तुम्ही जे बटन असेल तुम्हाला माहिती कुठचं दाबायचं चिन्न मशाल आणि विजय विशाल आ, ही जित जी आहे ना ही कायम ठेवायला पाहिजे बरोबर आहे कारण हे हेच आपलं खरं कर्तव्य आज आज तरुण म्हणून विचार करत असताना आज महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून विचार करत असताना आज या देशाचा नागरिक म्हणून विचार करत असताना चिंता मला ह्याच गोष्टीची आहे की हे दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ही आता आपल्या देशासाठी ऑर डायची झालेली आहे एक तर आपली लोकशाही टिकेल किंवा पूर्णपणे संपूर्ण नष्ट करून झालेली असेल आज आपण पाहताय आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे तीस महानगरपालिका अशा आहेत जिथे निवडणूकच घेण्याची यांची हिंमत झालेली नाही आहे चाळीस गद्दारांच्या सीट अशा आहेत जिथे यांची निवडणूक घेण्याची हिंमत झालेली नाही आहे खासदार पण असे आहेत जे घाबरट आहेत जे डरपोक आहेत निवडणुकीच्या वेळी सीट बदलण्याचा विचार, विचार करत आहेत पण इथून लढण्याचा विचार करत नाही आहेत पण निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी नाही आहे मी ऐकत होतो की कोणातरी त्यांच्याच जवळच्या कार्यकर्त्याला गोळीबार झाला म्हणून ते साजरं करणार नाही दिल्लीत जाऊन झाले धमल <laughs> कोणाकोणाबरोबर झाले पार्टी मी सांगत नाही कारण घर फोडणारे आपण नाही होत <laughs> जाऊ दे त्याच्यात आपल्याला जायचं नाही त्यांच्या घरात जायचं नाही आहे पण मूळ गोष्ट हीच आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारायला आलेलो आहे की हे जे गुंड आहेत जी गुंड गर्दी आहे ती संपवायला तुम्ही एकत्र येणार की नाही तो. जे महाराष्ट्राला बदनाम करणारे आहेत त्यांना संपवायला येणार की नाही हे जे चिंधी चोर आहेत जे पक्ष चोर आहेत त्यांना तुम्ही घाबरणार की उत्तर देणार दिल्लीवरनं कितीही मोठी शक्ती तुमच्या अंगावर आली तरी तुम्ही त्याला आडवा करणार की नाही तुम्ही महाराष्ट्र म्हणून एकत्र येणार की नाही जात पात धर्म सगळं विसरून आपण आपल्या राज्यासाठी एकत्र येणार की नाही आपण आपल्या संविधानासाठी एकत्र येणार की नाही आपण आपल्या ताकदीसाठी एकत्र येणार की नाही आणि सगळं सोडा तुम्ही तुमच्या स्वतःच्या सुरक्षेसाठी एकत्र येणार की नाही ही ताकद जी आहे ना ही ताकद जर एकवटली तर तुम्हाला कोणीही वाकडं करू शकत नाही तुमच्या समोर कोणी वाकडं जाऊ शकत नाही हे आज तुम्हाला मी सांगायला आलेलो आहे आज मी तुम्हाला एकच सांगतो आज तुम्हाला एकच सांगतो की उद्धव साहेब आणि मी दोघ आम्ही तुमच्यासाठी लढत आहोत तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार की नाही तुम्ही आम्हाला सांभाळून घेणार की नाही काय आपल्याला ढाल म्हणून कोणी नकोय अंगावर वार घ्यायला आम्ही आहोत तुम्ही आमची तलवार बनणार की नाही बनणार मला सगळ्यांनी हात वरती करून किती तलवारी माझ्या समोर आहेत तलवार म्हणजे तलवार नाही तर ईव्हीएम मधलं मत आपला तलवार असेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र